बघा, एखादी रक्कम 8 वर्षात सरळ व्याजाच्या कोणत्या दराने दुप्पट होईल? दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट. ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. तसेच मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, व्याजातील फरक काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. एखादी रक्कम 8 वर्षात सरळ व्याजाच्या कोणत्या दराने दुप्पट होईल असा प्रश्न. इथं व्याजाचा दर काढायचा. या वेगवेगळ्या प्रश्नांसाठी काही सूत्र असतात, ते पक्के पाठ करा. व्याजदर काढायचा, काढण्याचं सूत्र 100 कंसामध्ये पट वजा 1 आणि भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत. ह्या काही बारीक गोष्टी लक्षात घ्या. इथं 100 कंसामध्ये कोणत्या दराने दुप्पट हा शब्द आला म्हणून पटीच्या ठिकाणी 2 वजा 1 भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत 8 वर्ष. लेकरांनो लक्ष द्या, 100 कंसामधील वजाबाकी 1 छेदस्थानी 8, गणिताला इकडं घ्या, म्हणजे व्याजदर बराबर 100 कंसातील 1 ला गुणिला, वाटल्यास परत एकदा 100 कंसामध्ये 1 भागीला 8, 100 कंसातील 1 ला गुणिला हा गुणाकार 100 एक 100 भागीला 8 आणि हा भाग लेकरांनो 12.5 न जातो. म्हणजे व्याजदर कोणत्या दराने तर 12.5 दराने. एखादी रक्कम 8 वर्षात सरळ व्याजाच्या 12.5 दराने दुप्पट होईल हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट ही माझी प्लेलिस्ट, तसेच मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, व्याजातील फरक काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.